केवढे बापरे, हे बघ, हे बघ ना,
कुठे? हा बघ आता हे दिसणार होता का आपल्याला एवढं खाली?
हा बघ ना आता सतरा सतरावानी ना.
यार या काय
हा ना, परत
आहे का रे?
अक्षय ना त्याला पाहिला का तो?
हा तिथलं काढून आणलं ना.
त्याला
केला हा तोडू नको,
हा.
कसली बोंबल्याचा
दाखव. हा रे, हा अशी बाहेर.
अशी पाहिजे रे.
तर मित्रांनो आपण खाली जाता आता त्या का सत्तर भेटले उपट बर रे, चांगले.
अजून एक आहे तिथंच आहे चांगलं.
कुठे? होय चांगले. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता एक दोन वाजलेत आणि मित्रांनो आता पाऊस थोडासा उघडलाय. तर आपण चाललोय आता रानभाजी शोधायला, म्हणजेच मित्रांनो करटुली शोधायला चाललोय आपण. आणि मित्रांनो पहिलाच दिवस आहे आज, आतापर्यंत बरेच लोकांनी भाजी आणले. तर चला आज बघू मित्रांनो आपल्याला किती भाजी भेटते. आपल्यासोबत रवी आणि सचिन आलाय आणि आता आपल्याला जायचंय कड्यावरती, बघू आपल्याला किती भाजी भेटते. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे.
सत्तर आहे.
अरे मस्त मोठे. तर मित्रांनो आपण खाली जाता आता त्या का सत्तर भेटले उपट बर रे, चांगले.
अजून एक आहे तिथंच आहे चांगले.
कुठे? होय चांगले. पिशवीमध्ये घे. कुठे ते बारीक आहे रे, निघायला लागले.
हे बघ कसा मातीत आहे.
काढ ना ते, ते चांगलं होईल टेस्टला चांगलं ते. हा तुटलं, हा एक नंबर. तर मित्रांनो याला मशरूम बोलतात, काय काय आळंबी पण बोलतात. हा भारंगी.
याचा भाजी करते का?
हा का मित्रांनो, ही भारंगीची भाजी आमच्या इकडे कोणी जास्त म्हणजे जास्त कोणाला माहित नाही. तर मित्रांनो फायनली आपण आहे ना माळणीच्या वरतील्या बाजूला पोहोचलोय. आणि हा काही माळिंगाव ही शाळा आहे माळणीची. आणि हे मोठं झाड आहे ना, हे चिचाचं आहे, डायरेक्ट शाळेच्या पुढच्याच बाजूला आहे मित्रांनो. आणि इकडून समोरून तुटलंय बघा मित्रांनो. पण हे आता आहे ना जिथून तुटलं होतं त्याच्यावरती सगळं गवत आणि झाडं पण त्याच्यावरती आलं, त्याच्यामुळं काय दिसत नाही ते तुटलेलं. आणि हे खालतील्या बाजूला आहे ना नदी आहे माळणीची.
अरे अरे
हो हो जाऊ. सगळी असं आहे ना माती सटक झाली.
हम्म.
अजून
आहे का रे?
ए कुठे गेला तुम्ही?
आहे हे इकडे वाले, आहे इकडे
आ बाईला हयात वाटत आहे बघ बरं.
कुठे झाड हो का?
हा
आहे का?
आम्ही एक आहे, एक आहे.
थांब आलो एक मिनिट.
थांब, ओढू नको ना.
आईला लय सटकाय लागलाय रे.
हा हा
बरं यामध्येच तवा घालीत आहे
हम्म कसं लटकले.
पाड.
दुसरं भेटले आपल्याला इकडे ना. जास्त लोक आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे ना जास्त भेटतीच नाही. म्हणजे डायरेक्ट आहे ना तळापासून डायरेक्ट.
हे इथे छोटे हो बारीक.
हा हा बारीक आहे ते. काय करावे तिकडं
तिथं वर डायरेक्ट.
झाड बाबा वर येत येत जण झाली.
हा हवे
खाली गेलो होतो आपण.
डायरेक्ट. हा बघ तांदळा तोडलं ते बघ, ते लय तोडून टाकलं तरी तांदूळ.
अरे अरे तोडून टाकले, लय फिरलेत रे लोक.
या इथून आका या कसा केला इथून एक बारीक भेटल्या हातात
हम्म अरे वर चढायला लय बेकार होते आणि सगळी माती आहे ना.
बघ
हाय ना. हा अरे
इथं येत वर डाय मोठ कुठे गेला रे हे?
दाखव. हा तोड थोडा का वर पण आहेत का
हा वर मोठा रे.
त्याला ते फांदीला का?
ह्या इकडं वर गेल्यात पा, दिसली का?
हो नाही दिसली वर.
लोंबल्या ती
हा रे कसली साईज, दोनच आहे एका जागेवर. हा हा तोडू नको, दाखव.
कसली लोंबल्या आता
हा रे हा अशी बाहेर आलो सचिन आलो.
अशी पाहिजे रे. चालेल झाली खालती आहेत ते ही चार भेटल्या.
खालती पण मित्रांनो भेटलेत, दाखव हातात
मच्छर चावत होत रे लय.
साईज पण बघा. तर आपण आहे ना खालती आलोय आता बघा. हो
अरे इकडे सटका लागलाय.
बाबा सटकलोय डायरेक्ट. हा केवढे भेटलेत मोठे मोठे.
अरे, चांगले रे मोठे मोठे.
हा तिकडं कुठे?
हो.
अरे मस्त मोठे. हा
हा, थोडं काय
हा तो
अजून
वरती का ते ठेव खाली.
हो दिसा.
हा लय लक्ष देऊन घ्यायला लागतं का नाही?
हा दिसतच नाही.
कलर पण डायरेक्ट याच्यावर ना.
हा हा बघ.
हा
हा, कसली मोठे मोठे चांगले अशी भेटली बाय ना थोडं थोडं.
हा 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 अच्छा
चल पुढं चल, चल, बघा.
पुढं बघू आता, खालतून जायचं ना.
हा इकडून जाऊ.
हळू हळू लय सटकाच आहे रे मातीला हे
अरे इथं लय सटका लागला रे. हा ना. खाली खालून जायचं आता.
त्याच्या. हा खालून
हळू ये, लय सटका लागला व्यापार.
त्याला पाहिला का तो?
त्यांच्या
हा तिथलं काढून आणलं आम्ही.
त्याला
केला
हा काढले.
हा
हा ताने हा का
नाही, तिकडच्या साईड काही.
हा तोच ना तो तो काढला आम्ही त्यातले.
हा पाऊस आलाय अरे. हे नीट बघ बरा.
ये तो डायरेक्ट निकलेगा साप.
<laughs> हा सेम कलर. मी जाणार होतो निघून, ते अचानक दिसला मला.
चप्पल पक्की झाली चप्पल
पारचा आणा बिनाच ओढून टाकलं रे.
लय जाणं तोडलं.
आहेस का
हाय का किती
सचिन बघ इथं किती दोनच दोन मोठे मोठे.
आता दिसत नाही रे. थांब मला बोल.
इथं एक तोडू का?
हा रे हा घे घे. दुसरा कुठे?
हा आणि इथं खाली कुठेतरी दिसला आपण मोठे आहे चांगला. हा आहे किती समज इकडे घेतो चांगला.
हा
नाही रे हा नाही, हा दुसरे.
दुसरं दुसरा शोधायला गेला, दुसरा भेटला का?
हा एक इथे
हा अरे
तीन डायरेक्ट. अजून पण असू शकतो.
रव्या
अरे बघ केवढे बापरे.
कुठे?
हे बघ हे बघ ना.
हा बघ आता हे दिसणार होता का आपल्याला एवढा खाली?
बघ ना आता गेलो असं निघून.
एवढं टप्पू काढ काढ काढ
मी आता निघ मी आता म्हणला झालं का काय?
काय रे?
रव्या.
हा
हा याच्या खालून बघ, याच्या खालून.
हा
मी आता निघून जायचं म्हणलं आता.
अरे वरतून काहीच नाही, वरतून अख्खे तोडून टाकलं ताण.
अरे इकडे अडचण आहे ना, अडचण कोणी जात नाही का नाही
हम्म या
कोणी जात नाही.
सचिन?
हम्म दाखव.
हे बघ ना,
हा बघ.
एका ताण्याला
हा
हा बघ ना कसली मोठी
खालतून आयात रे.
खालतून आहे ते, वरती नाही आता.
खालतून आहे. इथं बघ केवढी पान आहे पण
ए हायत का नाही रे? मला एकही भेटला नाही.
नाही
बघ इथं बघ, ते बघ तिथं आहे.
खरं रे. हो बघ इथं,
इथे इथं बघ.
कुठे रे?
हे बघ ना इथं
हा काढ काढ काढ.
पाहिलं मस्त रे.
इकडं अडचण आहे ना, त्याच्यामुळे इकडे कोणी आलं नाही का नाही?
हा अडचण आहे, कोणी आलंच नाही.
बघ बघ निकाल.
इथं खालून बघतो असा नाही का
हा बघ.
कुठं लपलेले असतील नाही का?
हा लपून बसल्या का?
कोण बसलेत ते आपल्या शोधामध्ये,
<laughs>
लपून बसल्या आपण आलोय म्हणून.
आपण आले म्हणून लपून बसले. तर त्याच्यामध्ये एकच आहे वाटतं या
हा पिकल्या कुठे पिकल्याला दाखव रे.
हे बघ, इथं पिकलेलं आहे.
पिकल्याला काही बघितलंच नाही मी.
हे बघ
हा काढ रे शो
दाखवा
लाल वाटत,
दाखव.
लाल वाटत. हे बघ इथं पण आहे.
हा रे हा
पिकलेला आहे, याच्याच बिया पडत्यात आणि मग परत याच्यापासून
हे बघ इथं कच्च आहे.
हे लय लपून बसलेलं भेटलाच नाही वाढला ना.
पुढच्या वर्षाला. हा
<laughs>
हे बघ इथं कच्च आहे.
पुढं वर
त्या
हळूहळू.
बाबा अरे ते हो आपण नाही. हे बघ इथं
हम्म
आणि सचिन आणि त्यांची बेकार हालत झाले, त्याच्यामुळे आपण वरती आलोय. खालते ना मित्रांनो, कड्यावरती ना पाय ठेवायला जागा नाही, सगळी माती आहे ना ओली ओली. काय
हे गोगल काय आहे?
गोगल गाय? चल ना मग सुरुवात कर रेसिपीला. <laughs> तर मित्रांनो आता वरती आलोय, खालती ना पाय ठेवायला जागाच नव्हती तिकडे ना, म्हणजे माती लय चिकट आहे, त्याच्यामुळं पडायची लक्षणं अजून. त्याच्यामध्ये रवीच्या ना सचिनच्या हाताला लागलंय थोडं, ते काटा असतात ना, ते काटे भरले त्यांच्या हातामध्ये. तर आपल्याला का एवढी भेटलेत, आपली रेसिपी होऊन जाईल मित्रांनो जबरदस्त. आता बघू अजून आपल्याला भेटतात की नाही, नाही तर आता आपण असं वरती वरती निघत जाणार आहे. सचिन आणि त्या का इकडे वरती गेलेत, कुठे गेला रे? हा तिकडे वरती या. जाऊ दे काय
हे काय आहे?
सतरा सतरावानी ना.
या या काय
हा ना
<laughs> परत एकदा.
ऐकला हे फेकून दे ना, काय काम होतं नाही.
हा ते नाही
सत्तर नाही ते तेल सत्तर रे, त्या खाती नाही
सत्तर नाही तेल सत्तर खाऊ ना आपण. हा
आपण दुसरे नाही खाते.
तर मंडळी आले आता घरी आणि आपल्याला किती करटोले भेटले तुम्हाला दाखवतो. हा काही सतरा आपल्याला भेटलेली आणि याच्यामध्ये आपल्याला करटोली भेटली बघा, मस्त हे मातीमधून उपटलेलं
आतमध्ये जा.
मस्त बघा. हे पिकलेलं आपण नाही घेणार, हे पिकलेलं आहे ना आपण इथं कुठेतरी लावू, म्हणजे ते चांगलं झाड झालं.